गोविंद शिल्प घेऊन येत आहे 79 ट्विन बंगलोचा भव्य दिव्य पंढरपुरातील एकमेव प्रकल्प. आमच्या प्रकल्पाची वैशिष्ट्ये: मनाला शांती देणारं महादेवाचं मंदिर, मुख्य रस्ता सुमारे 30 फुटांचा, अंतर्गत रस्ता सुमारे 20 फुटांचा, ग्रामपंचायत योजनेचा प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र नळ, सांडपाण्याची सुरक्षित विल्हेवाट, सर्व टाइल्स ग्लॉसी आणि नामांकित कंपनीच्या, सर्व स्टेअर, खिडक्या, चौकटी सुपर ब्लॅक ग्रेनाइट, दोन्ही अटॅच बाथरूम पूर्णपणे टाइल्स, पंतप्रधान हर घर नल योजना पूर्णत्वाकडे, bathroom, basin, kitchen, CP fittings हे जगवार कंपनीचे, स्टील वर्क पूर्णपणे जिंदाल कंपनीचे, 1000 लिटर पाण्याची टाकी, 150 लिटर सोलर वॉटर हीटर सोबत वॉटर प्युरिफायर, प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र पार्किंग, दर्शनीय भाग पूर्णपणे डॅटो टाइल्स, टाटा प्रवेश कंपनीचे आकर्षक भक्कम दरवाजा, फुटी उंचीचे सुरक्षित कंपाऊंड. मग विचार काय करताय? गोविंद शिल्प. पत्ता: गट नंबर 95, हॉटेल अंगण शेजारी, टाकळी रोड, पंढरपूर.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील PVN म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
श्री विठ्ठल रुक्मिणी मंदिराचे जतन व संवर्धन करण्याचं काम पुरातत्व विभागामार्फत सुरू आहे. त्यामध्ये श्री विठ्ठल गाभारा व श्री रुक्मिणी गाभारा येथील संवर्धनाचं काम प्राधान्याने पूर्ण करण्यात आलंय. यामध्ये श्री विठ्ठल गाभारा येथील लाकडी मेघडंबरी चांदीने मढवून बसवण्यात आले असून रुक्मिणी मातेच्या गाभाऱ्यात बसवण्याचं काम सुरू आहे. या मेघडंबरीस नांदेड येथील दानशूर भाविक श्री सुमित गणपतराव मोरगे नांदेड यांनी 2 कोटी 45 लाखाची चांदी अर्पण केली असल्याची माहिती सहअध्यक्ष गहिनीनाथ महाराज औसेकर यांनी दिली. सदरच्या दोन्ही मेघडंबरी मंदिर समितीस प्राप्त झाल्या असून मेघडंबरीचे पूजन मंदिर समितीचे सहअध्यक्ष गहिनीनाथ महाराज औसेकर यांच्या हस्ते करून श्री विठ्ठल गाभाऱ्यात बसवण्यात आले आहे व श्री रुक्मिणी गाभाऱ्यात बसवण्याचं काम सुरू आहे. श्री संत कबीर महाराज मठ व फडाकडून मंदिर समितीस 2 लाकडी मेघडंबरी सेवाभावी तत्वावर मोफत मिळाल्या होत्या. या दोन्ही मेघडंबरी सुमारे 2 कोटी 45 लाखाची चांदी नांदेड येथील दानशूर भाविक सुमित मोरगे यांनी बसवून दिल्या आहे. त्यासाठी श्री विठ्ठल गाभाऱ्यातील मेघडंबरीला सुमारे 135 किलो रुपये 1 कोटी 46 लाख व श्री रुक्मिणी मातेच्या गाभाऱ्यातील मेघडंबरीला सुमारे 90 किलो चांदीचा वापर करण्यात आला असून मेघडंबरीला चांदीपासून सुबक नक्षीकाम करण्यात आलंय. सदर चांदीचा पत्रा 16 ते 26 गेजचा असून सदरचं काम मे जांगीड सिल्वर वर्क पुणे यांनी केलंय. त्यासाठी 13 कारागिरांनी 25 दिवसात काम पूर्ण केलं आहे.
आज चांदीची मेढ डंबरी बसवली आहे, काय भावना आहे, काय
आज श्री विठ्ठलाचे व माता रुक्मिणीच्या मेघडंबरीचे काम परिपूर्ण झालेले आहे. ही संपूर्ण मेघडंबरी सागवानी लाकडाची कबीर महाराज मठ व फडाचे मालक श्री हरिभक्तीपरायण विष्णू महाराज कबीर यांनी अर्पण केलेली आहे व याला संपूर्ण चांदी नांदेडचे युवा दानशूर सुमित गणपतराव मोरगे यांनी दिलेली आहे. ही चांदी श्री विठ्ठलाकडे एकूण 130 किलो व माता रुक्मिणीकडे 90 किलो लावलेली आहे व दोन्हीची किंमत 2 कोटी 45 लाख इतकी देणगी सुमित मोरगे परिवारानं दिलेली आहे व याचे काम पंढरपुरातील झवेरी काका यांच्या मार्गदर्शनाखाली झवेरी ज्वेलर्सच्या वतीनं व पुण्यातील रासने परिवाराच्या रासने ज्वेलर्सच्या वतीनं झालेले आहे व मनीष व कृष्णा जांगड यांच्या कलाकृतीनं ही संपूर्ण मेघडंबरी नटलेली आहे. ही एकूण मेघडंबरी 8.5 फुटाची अशी मेघडंबरी आहे. ही मेघडंबरी 14 दिवसात परिपूर्ण केलेली आहे. त्यांचं म्हणणं असं आहे की इतक्या अल्पावधीत केवळ श्री विठ्ठलाच्या व माता रुक्मिणीच्या कृपेनंच हे काम करणं आम्हाला शक्य झालं आहे. अतिशय देखणी व सुरेख मेघडंबरी केलेली आहे. मी कबीर महाराज फड असेल, आमचे मोरगे परिवार असेल आणि संपूर्ण याच्यासाठी ज्या ज्या लोकांनी सहकार्य व मदत केलेली आहे त्या सगळ्यांचे मनापासून आभार मानतो.